मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला होता, तर त्याच्या संदर्भातच आपण आज व्हिडिओ बनवतोय. वृषभ राशीचे 10 कोणते गुप्त स्वभाव आहेत तुम्ही ओळखूच शकत नाही, ते कोणते आहे प्रॅक्टिकल जीवनाशी रिलेटेड मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, आपण वृषभ राशीबद्दल काय ऐकले की ते खूप शांत, प्रेमळ आणि संयमी असतात, पण खरंच का? आज आपण वृषभ राशीचे 5 गुप्त स्वभाव आणि बोनस 5 गुप्त स्वभाव मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला आहे, भावना मनात गाठून ठेवतात पण विसरत नाहीत. वृषभ लोक काही सोडत नाहीत, विशेषतः भावना. बाहेरून शांत वाटणार पण आतून फार खोलवर दुखावलेले असतात. एकदा का विश्वास गेला की कायमचं अंतर. रियालिटी चेक, हे लोक हसतात पण मनात दुःख ठेवतात. नंबर 2, ते हट्टी नाहीत, ते ठाम असतात पण त्यांचा ठामपणा तोडता येत नाही. लोकांना ते जड वाटतात पण त्यांचं मत एकदा ठरलं की काही झालं तरी बदलत नाही. काही वेळा हे त्यांच्या नुकसानाचं कारणही ठरू शकतं. रियालिटी चेक, सगळंच वृषभ समजूतदार नाहीत, काही अति कट्टर मताचेही असतात. त्यांना स्पेस नको असतो, त्यांना कनेक्शन हवं असतं. इतर राशीप्रमाणे स्पेस नको त्यांना, त्यांना जवळीक, स्थिरता आणि बांधिलकी हवी असते. अशा नात्यामध्ये ते डोळे झाकून समर्पित राहतात. रियालिटी चेक पाहिला तर त्यांना तुम्ही काही वेळेस दिली नाही तर सदैव हवे असतात. कृतीवरून माणसं चुकतात, बोलण्यावरून नाही. हे लोक बोलण्याने प्रभावित होत नाहीत, त्यांना कृती दिसायला लागते. त्यांचं प्रेम, विश्वास, स्नेह सगळं कृतीवर आधारित असतं. रियालिटी पाहिली तर वृषभ लोक खूप वेळ घेतात पण नंतर आधीच गुंततात. त्यांना जपलं तर सोनं होतात, नसलं तर सायलेंट पनिशमेंट देतात. ते तुमच्याशी ओरडणार नाहीत पण तुमचं अस्तित्व नाकारतील. ज्याला सायलेंट ट्रीटमेंट म्हणतात ते वृषभ लोकांचा स्पेशल हत्यार आहे. रियालिटी चेक, एकदा मनातलं उतरवलं की परत जाणं अशक्य. ते मनाने खूप जुनं जपतात. नवीनता वेळ लागतो. नवीन लोक, नवीन ठिकाण, नवीन सवयी यांना लगेच स्वीकारणं यांच्यासाठी कठीण असतं. जुन्या आठवणी, वस्तू, नाती यांचं त्यांच्या मनाशी घट्ट नातं असतं. रियालिटी पाहिली तर बदल झेपत नाही म्हणून कधीकधी संधी गमावतात. बाहेरून थंड पण आतून खूप सेन्सिटिव्ह असतात. त्यांच्या शांतपणा थंडपणा वाटतो पण ते आतून खूप खोल विचार करणारे असतात. कोणी हलकीशी टीका केली तरी ती मनाला लागते. रियालिटी, स्ट्रॉंग दिसणारे ते खरं तर खूप सहज दुखावले जातात. स्वतःवर फार प्रेम करणं त्यांचं कवच असतं. ते स्वतःसाठी वेळ काढतात, स्वतःला ट्रीट देतात, पण हे सेल्फ ऑब्सेस नसतात, कारण हा त्यांचा सुरक्षेचा भाग असतो, कोणी इजा करू नये म्हणून. रियालिटी, सेल्फ केअरमध्ये ते खूप पुढे असतात पण ते त्यांची कमकुवतपणाची ढाल असते. आर्थिक सुरक्षेच्या नावाखाली भावना दाखवतात. वृषभ लोक पैशांच्या बाबतीत खूप सतर्क असतात पण या आर्थिक सुरक्षेसाठी ते नाती, स्वप्न आणि प्रेम दाखवतात. रियालिटी, त्यांनी पैशासाठी भावनिक निर्णय टाळले तर त्यांच्या आयुष्यात भरभराट होईल. ते तुमच्यावर प्रेम करतील पण एक्सप्रेस करत नाहीत. ते हळूवारपणे कृतीतून प्रेम दाखवतात, सरळपणे बोलून नाही. त्यामुळे काही वेळा समोरच्याला वाटतं की ते ड्राय आहेत. रियालिटी, ते शब्दांपेक्षा कृतीत प्रेम करतात हे समजून घ्यायला वेळ द्या.
ह्यावरून निष्कर्ष असाच निघतो मित्रांनो की वृषभ राशीचे हे 5 गुप्त स्वभाव आपण बघितलेच आणि बोनस देखील बघितले. जितके भावनिक तितकेच रियालिटीवर आधारलेले आहेत. जर तुमच्या आयुष्यात वृषभ राशीचे कोणी असेल तर त्याला फक्त समजून नाही तर फिलिंग सेफ वाटलं असे नातं द्या. तुम्ही वृषभ राशीचे आहात का? खाली कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा अनुभव शेअर करा. अशा अजून व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जर मनात तुमच्या असे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, त्यावर देखील व्हिडिओ बनवता येतील. धन्यवाद.